या देशाला वाचवा राव, चौकीदारच इथे चोर आहे आणि चौकीदारच इथे चोर आहे. सर्व शासकीय डिपार्टमेंट विकून टाकले आणि मन की बातमध्ये चोर इथे शिरदोर आहे आणि या देशाला वाचवा राव, चौकीदारच इथे चोर आहे. शेतकरी बाप माझा शेतात राब राब राबून पिकवलेल्या मालाला भाव भेटतो का नाही भेटतो, हा शेतकऱ्यांच्या जीवाला हा मोठा घोर आहे आणि या देशाला वाचवा राव, चौकीदारच इथे चोर आहे. पंधरा लाख खात्यात जमा होईल या आशेने मतदान केले, पण हे कळून चुकले की हा निवडणुकीपुरता नुसता शोर आहे आणि या देशाला वाचवा राव, चौकीदारच इथे चोर आहे. डिजिटल इंडियाच्या नावाखाली गोरगरिबांना जी एस टीच्या नावाखाली शोषण आहे. बिकाऊ मीडियावर फेकाफेकी जाहिराती दाखवून गोरगरीब सुशिक्षित तरुणांच्या गळ्याला इथे फाशीची दोर आहे आणि या देशाला वाचवा राव, चौकीदारच इथे चोर आहे. जातीपाती धर्मापेक्षा इथे माणूस वाचला पाहिजे. गोरगरिबांना नको बुलेट ट्रेन, इथे संध्याकाळची खाण्याची फिकीर आहे. चौकीदार तू जरी असला संन्यासी, पण आमच्या गोरगरिबाच्या जीवाला बायको पोरांचा भार आहे आणि या देशाला वाचवा राव, इथे चौकीदारच चोर आहे आणि या देशाला वाचवा राव.